जिल्हा परिषद येथे अंगणवाडी सेविकांचा शिट्टी मोर्चा. गेल्या सव्वा महिन्यापासून अंगणवाडी सेविकांचा आणि मदतनीसांचा पगारवाढीच्या संदर्भात आणि इतर मागण्यांसाठी काम बंद आंदोलन चालू असून आठ दिवसापूर्वी मुंबई येथे आझाद मैदानावर आंदोलन केलं. यावेळी प्रशासनाने त्यांच्याबरोबर चर्चा केली. प्रशासन त्यांच्या मागण्यासंदर्भात अजूनही कोणती ठोस भूमिका घेत नसून उलट कामावर हजर झाले नाही तर नोटिसा काढण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अहमदनगर जिल्हा परिषदेवर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी शिट्टी आंदोलन केलं. यावेळी सुमारे दोन ते तीन हजार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस उपस्थित होत्या.
आज आमच्या संपाला गेले पस्तीस दिवस झालेले आणि आमचा संप हा कायदेशीर मार्गाने चालू आहे, कारण आम्ही अगोदर शासनाला पंधरा ते वीस दिवस अगोदर शासनाला नोटीस दिलं होतं का आम्ही तीन तारखेपासून संपावर, तीन डिसेंबरपासून संपावरती जात आहोत आणि आमचा संप चालू झाला. पण आमच्या संपाची आमची किरकोळ मागणी आहे. सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला कामगार म्हणून संबोधलेलं आहे. आम्हाला किमान वेतन सव्वीस हजार रुपये मिळालं पाहिजे. महागाईच्या तुलनेमध्ये आज जे तुटपुंज मानधन मिळतं आम्हाला ते परवडणारं नाही आहे. दुसरी गोष्ट, आम्ही राब राब राबतो, एका चिखलाच्या गोळ्याला आकार देतो आणि देशाचं भविष्य घडवतो, देश महासत्ता घडवतो. तर आम्हाला आमच्या म्हातारपणासाठी आम्हाला जे आज आमचं मानधन आहे त्याचं निम्म मानधन आम्हाला पेन्शन म्हणून मिळाली पाहिजे आणि सर्वोच्च न्यायालयाने जे आम्हाला ग्रॅज्युटी दिलेली ते मिळाली पाहिजे. आज जो आहाराचा दर आठ रुपये आहे त्याच्यामध्ये साधा वडापाव सुद्धा येत नाही, त्याचा दर दुप्पट केला पाहिजे, कारण आठ रुपयामध्ये काही येत नाही. शासन आता कुपोषण बंद झालं पाहिजे असं सांगतं. एकीकडं ज्यावेळेस महिला संपावर उतरतात त्यावेळेसच असं बोललं जातं आणि हेच आज आम्ही संपावर आहेत. आमच्या खात्याच्या मंत्री आदिती तटकरे आणि अर्थ खात्याचे मंत्री अजितदादा पवार हे जे आमच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये संप झाला त्या काळात हे आम्हाला पंधराशे रुपये वाढ मिळाली. त्यावेळेस ते विधान परिषदेच्या पायऱ्यांवर बसले आणि सांगितलं की अंगणवाडी ही कायम कर्मचारी आहे, तिला पंधरा हजार रुपये किमान वेतन मिळालं पाहिजे. परंतु त्यांचा सत्तर हजार कोटीचा घोटाळा त्यावेळेस झाकलेला उघड होत होता, म्हणून ते आमच्या बाजूने असं उलट बोलत होते. आणि आता ते खोके सरकारमध्ये सहभागी झाल्यामुळे ह्याच आदिती तटकरे मॅडम आणि अजित पवार आमच्या प्रश्नाबद्दल आज पस्तीस दिवस झाले शब्दही बोलत नाही. परंतु आम्ही हा संप संघटनांनी नाही तर आमच्या रणरागिणी महिलांनी सरकारने आमचा महिलांचा अंत पाहून आम्ही देशाच्या नव्हे जगाच्या लोकसंख्येमध्ये सुद्धा पन्नास टक्के आहोत. त्यांनी आमचा अंत पाहूनही संप नोटिसा काढून जी दडपशाही चालू केली त्यांनी ताबडतोब ही दडपशाही बंद केली पाहिजे, अन्यथा आम्ही येणाऱ्या काळामध्ये आमदार खासदारांच्या घरावर येणारे मोर्चे काढल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला नाही तर त्यांनाही नाही. आणि दोन हजार चोवीस मध्ये आमची रणरागिणी यांची जागा यांना दाखवून
वेतन श्रेणी मिळाली पाहिजे, पेन्शन मिळाली पाहिजे आणि ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे. त्यांना किमान वेतन कायद्याचा आधार मिळाला पाहिजे. या प्रमुख मागण्या घेऊन महाराष्ट्रातल्या सगळ्या अंगणवाडी सेविका संपावर गेलेल्या असताना आज जवळजवळ पस्तीस दिवस झाले या सरकारने या संपाकडे ढुंकूनही पाहिलेलं नाही. पंधरा तारखेला अधिवेशनावर मोर्चा नेऊनही सरकार अंगणवाडी सेविकांशी बोलायला तयार नव्हतं. त्याच्यानंतर मुंबईमध्ये सुद्धा ठिय्या आंदोलन दोन दिवसाचं दिलेलं होतं, पण त्या दोन दिवसाच्या ठिय्या आंदोलनामध्ये सुद्धा सरकारने एक प्रकारची टोलवाटलवीची भाषा करून मग काही प्र भक्कम असा निर्णय घेतलेला नाही व अंगणवाडी सेविकांच्या मागण्याकडं एक प्रकारचं दुर्लक्ष केलेलं आहे. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये अंगणवाडी सेविकांनी निर्धार असा केलेला आहे, हा संप प्रदीर्घ काळ चालला तरी तो आम्ही लढवणार आहोत आणि या अंगणवाडी सेविका हा संप अत्यंत त्वेषाने लढवत आहेत. आज जिल्हा परिषदच्या कार्यालयावर आम्ही जे काही आलेलो आहोत, प्रशासनाने आणि शासनाने जी काही दडपशाही आता चालवलेली आहे, नवीन अंगणवाडी सेविकांचे भरती झालेल्या अंगणवाडी सेविकांना नोटिसा काढण्याचं काम चालू झालेलं आहे, त्यांना कमी करण्याची धमकी आता दिल्या जात आहेत. तर त्या विरोधामध्ये मोर्चा आम्ही आज जिल्हा परिषदच्या कार्यालयावर काढलेला आहे. जर या हा दबाव सरकारने ताबडतोब थांबवला पाहिजे. हा जर थांबवला नाही तर या महाराष्ट्रातल्या या रणरागिणी कोणतं आंदोलन करतील हे आत्ताच आम्ही जाहीर करू शकत नाही, परंतु ते हे आंदोलन सरकारला पेलवणार नाही हे मात्र निश्चित.
अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचारी युनियनच्या वतीने हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. गेल्या चार डिसेंबरपासून महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती, ज्या कृती समितीमध्ये राज्यभरातील सात संघटना आहेत की ज्यांनी एकत्रित अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी, दरमहा पेन्शन आणि ग्रॅच्युटीचा लाभ मिळावा या मागणीसाठी संप पुकारलेला आहे. आज संपाला पस्तीस दिवस पूर्ण झालेले आहेत, परंतु सरकारने संपातून तोडगा काढण्याऐवजी अंगणवाडी कर्मचारी या ज्या चाळीस अठ्ठेचाळीस वर्षापासून या प्रकल्पामध्ये सेवा देत आहेत, जे या देशातील बालकांना घडवण्याचं काम करताय, त्यांना कामावून सेवेतून कमी करण्याच्या नोटिसा काढण्यास या सरकारने सुरुवात केली. म्हणजे एकीकडे मुंबईला आम्ही तीन जानेवारीला मुंबईच्या आझाद मैदानात चर्चा मोर्चा काढला, त्यावेळेस सरकारने आदर माननीय दीपक केसरकर मंत्री महोदय शिक्षण आणि ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांना आझाद मैदानामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांशी संवाद साधायला पाठवलं, आमच्याशी चर्चा सुरू केली. चर्चेच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आम्हाला बोलून घेतलं, त्यांनी आमच्याशी चर्चा केली. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी शासन कटिबद्ध आहे असं वारंवार सरकार सांगतंय. मग एकीकडे जर सर सरकार आमच्याशी चर्चा करतंय तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कामावून कमी करण्याच्या नोटिसा का, हा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही जिल्हा परिषद अहमदनगर येथे आलेलो आहोत. आणि जोपर्यंत या नोटिसा जिल्हा परिषद प्रशासन मागं घेत नाही तोपर्यंत इथून एकही अंगणवाडी कर्मचारी हलणार नाही या ध्येयाने आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत आणि त्याच पद्धतीने हा मोर्चा आजचा आम्ही पुढे नेणार आहोत.